नमस्कार मित्रांनो, मी अमोल सोहनी, स्पीड ॲग्रीतर्फे तुम्हा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या दिवाळीच्या शुभमुहूर्तावर आम्ही घेऊन आलो आहोत कृषी सेवक भरती दोन हजार पंचवीस सव्वीस साठी एक खास गिफ्ट, मॉक टेस्ट सिरीज. मित्रांनो, हा कोर्स खास तयार करण्यात आला आहे त्या विद्यार्थ्यांसाठी जे कृषी सेवक परीक्षेसाठी तयारी करत आहेत आणि ज्यांना हवे आहे real exam like experience before the exam, म्हणजे ज्यांना ऍक्च्युअली एक्झाम सारखा एक्सपिरियन्स परीक्षेच्या अगोदर घ्यायचा असेल तर त्यांनी ह्या मॉक टेस्टमध्ये रजिस्टर करणं गरजेचं आहे. या कोर्समध्ये तुम्हाला मिळणार आहेत तब्बल पस्तीस टोटल टेस्ट, ज्यामध्ये पंधरा हे Topic-wise टेस्ट असतील, ज्याच्यामध्ये ॲग्रिकल्चर हा सब्जेक्ट कव्हर केला जाईल. ॲग्रिकल्चर मधले जेवढे पण सब्जेक्ट आहेत, ॲग्रोनॉमी असेल, सॉइल सायन्स असेल किंवा बाकीचे असतील, सगळे सब्जेक्ट कव्हर केले जातील. तर पंधरा टेक्निकल टेस्ट होतील. त्यानंतर पंधरा प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर जे आहे ते अपलोड केले जातील आणि पाच फुल लेंथ टेस्ट जे आहे त्या सुद्धा अपलोड केल्या जातील. म्हणजे पंधरा टेक्निकल टेस्ट, पंधरा प्रिव्हियस इयर पेपर आणि पाच फुल लेंथ टेस्ट, म्हणजे एकूण पस्तीस टेस्ट. याच्या सोबत सोबत जी खासियत आहे स्पीड ॲग्री टीमची, ज्या टेस्ट आम्ही कंडक्ट करतो त्या ड्युअल लँग्वेज टेस्ट असतात, म्हणजे क्वेश्चन्स हे मराठीमध्ये, इंग्रजीमध्ये, त्याच्यानंतर ऑप्शन्स सुद्धा इंग्रजी आणि मराठीमध्ये, त्याच्यानंतर आन्सर आणि आन्सर एक्सप्लेनेशन, जे डिटेल एक्सप्लेनेशन आहे त्या क्वेश्चनचं आन्सर, तर ते सुद्धा तुम्हाला प्रॉपरली ड्युअल लँग्वेज टेस्टमध्ये मिळतंय. ठीक आहे, याच्यासोबत वन लायनर्स सुद्धा मी देणार आहे, जे कृषी सेवक परीक्षेसाठी सगळ्यात महत्वाचे असतील. असं वन लायनर्स सुद्धा आपण बरेचसे त्याच्यामध्ये अपलोड करणार आहोत. जी टेस्ट आपण घेतो तिचं खासियत आहे रिअल एक्झाम लाईक एक्सपिरियन्स, म्हणजे डिजिटल टायमर चालेल, ते टायमर संपलं की तुमचा एक्झाम जे आहे ते ऑटोमॅटिकली सबमिट होईल. त्याच्यानंतर इन्स्टंटली तुमचा रिझल्ट तुम्हाला दिसेल, किती मार्क्स तुम्हाला मिळाले आहे ते दिसेल. त्याच्यानंतर तुमचे वीक पॉईंट आणि स्ट्रॉंग पॉईंट दिसतील, डिटेल एक्सप्लेनेशन दिसतील आणि सोबत सोबत ऍडव्हान्स्ड रिझल्ट अनालिसिस, ज्याच्यामध्ये तुमचं रँकिंग असेल तर या सगळ्या गोष्टी, पर्सेंटेज, पर्सेंटाईल या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर त्याच्यामुळं हा कोर्स सगळ्यात महत्वाचा कोर्स तुमच्यासाठी असणार आहे. आता बोलूया सर्वात एक्साइटिंग भागाबद्दल, दिवाळी ऑफर. या संपूर्ण टेस्ट सिरीजची रेग्युलर प्राइस आहे साडेतीनशे रुपये, पण फक्त या दिवाळीमध्ये स्पीड ॲग्री देत आहे स्पेशल गिफ्ट.
ज्याच्यामध्ये ह्या टेस्ट तुम्हाला मिळणार आहेत एकशे एकोणपन्नास रुपयांमध्ये. आणि जर तुम्ही कुपन कोड दिवाळी फिफ्टी जर वापरला तर अजून पन्नास रुपयाची सवलत तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे टोटल थर्टी फाईव्ह टेस्ट फक्त नाईन्टी नाईन रुपयामध्ये मिळणार आहे. याच्या सोबत सोबत डिटेल एक्सप्लेनेशन्स, वन लाईनर्स हे सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. पण लक्षात ठेवा, ही ऑफर फक्त बावीस ऑक्टोबर ते सत्तावीस ऑक्टोबर पर्यंतच आहे. यानंतर कोर्स पुन्हा रेग्युलर प्राइसवर जाईल आणि त्याच्यामुळं या कोर्समध्ये तुम्हाला रजिस्टर करून घ्यायचं आहे बावीस ते सत्तावीस तारखेपर्यंत. जर प्राइस वाढली तर त्यानंतर रेग्युलर प्राइसमध्ये ते खरेदी करावं लागतील. तर त्यामुळं आताच पाच दिवसांमध्ये पुढच्या ही टेस्ट सिरीज जी आहे ती जॉईन करून घ्यायची. याची प्रोसेस तुम्हाला सांगतो. मी तुम्हाला म्हणत नाही की माझी टेस्ट तुम्ही परचेस करा. अगोदर ज्या फ्री मॉक टेस्ट आहेत, ज्याच्यामध्ये एक फुल लेंथ मॉक टेस्ट आहे आणि एक टेक्निकल टेस्ट आहे, या दोन्ही टेस्ट तुम्ही देऊन बघा. जर तुम्हाला क्वालिटी आवडली, ड्युअल लँग्वेजची क्वालिटी आवडली, टेस्टची क्वालिटी आवडली, जर ती quality I B P S किंवा टी सी एस यांच्या पॅटर्नशी मॅच होणारी असली तरच माझी टेस्ट तुम्ही परचेस करा. अदरवाईज तुम्ही तुमचा डिफरंट प्लॅटफॉर्मवरती तुम्ही शिफ्ट होऊ शकता, दुसरा प्लॅटफॉर्म बघू शकता. पण याची गॅरंटी मी तुम्हाला देतो की एकदा तुम्ही फ्री मॉक टेस्ट दिली तर तुम्हाला क्वालिटी समजून जाईल आणि तुम्ही स्पीड ॲग्रीच्या टेस्ट ज्या आहेत ते घ्यायला त्याची क्वालिटी तुम्हाला समजल्यानंतर तयार असाल. तर याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, लिंकमध्ये मी खाली दोन फ्री मॉक टेस्टच्या लिंक दिलेल्या आहे, ठीक आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्हाला मॉक टेस्ट देऊन घ्यायचे आहे. एक फुल लेंथ मॉक टेस्ट आहे आणि एक टॉपिक वाईज किंवा टेक्निकल मॉक टेस्ट आहे. ह्या दोन टेस्ट दिल्यानंतर जर तुम्हाला क्वालिटी आवडली तर बिलकुल परचेस करा, अदरवाईज दुसरा प्लॅटफॉर्म जे आहे ते दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर तुम्ही शिफ्ट होऊ शकता. धन्यवाद.